आज अकरा एप्रिल दोन हजार चोवीस महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त सकल माळी समाज सेवा संस्थेच्या वतीने अध्यक्ष श्रीरंग येळवे, उपाध्यक्ष प्राध्यापक भानुदास बनसोडे, सचिव संतोष गायकवाड, सकल माळी समाजाच्या महिला जिल्हाध्यक्ष अनुराधा खारे, नगरसेविका संगीता जाधव यांच्या हस्ते महात्मा फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. याप्रसंगी प्राध्यापक अंगद माळी, सुरेश गोरे, संदीप बनसोडे, पोपट माळी, संतोष बनसोडे, सुमित गायकवाड, ॲडव्होकेट फुलझळके, विजय भोईटे तसेच अन्य अनेक समाज बांधव आणि फुले प्रेमी उपस्थित होते. याप्रसंगी प्राध्यापक भानुदास बनसोडे आणि अनुराधा खारे यांनी महात्मा फुले यांच्या कार्याची महती आपल्या भाषणातून व्यक्त केली. महात्मा फुले यांनी सर्व मानवजातीच्या उद्धारासाठी आपले संपूर्ण आयुष्य, धन खर्ची घातले. समाजातील अनिष्ट प्रथेविरुद्ध आयुष्यभर लढा दिला. दीनदलितांच्या, स्त्रियांच्या शिक्षणासाठी सर्वप्रथम पुढाकार घेतला. सत्याच्या वाटेवरून सकल मानवजातींनी चालावे म्हणून सत्यशोधक समाजाची स्थापना केली. अशा अनेक पैलूंना उजाळा दिला. यावेळी महाविकास आघाडी सोलापूर लोकसभा उमेदवार प्रणितीताई शिंदे आणि महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांची देखील उपस्थिती होती. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.